आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
डोंबिवलीत छत्रपती शिवाजी महाराज चौकालगत घारडा सर्कल 90 फुटी रस्त्यालगतच्या अनधिकृत होर्डिंग्जवर कारवाई करत पालिकेच्या प्रभाग क्षेत्र अधिकारी हेमा मुंबरकर यांनी तोडले होर्डिंग्ज. तसेच नाल्यावरील स्लॅब तोडणाऱ्या दुकान चालकांना दणका. आठवड्याभरात नाल्यावरील स्लॅबवर केलेले खड्डे भरून परिसर स्वच्छ न केल्यास करणार कारवाई.
माननीय आयुक्त महोदय यांच्या निर्देशानुसार आणि माननीय उपायुक्त परिमंडळ 2चे मिसाळ साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार जे अनधिकृत होर्डिंग आहेत ते या 90 फीट रोडला 5 आहेत, तर त्या 5पैकी आता सकाळपासून आम्ही 3 तोडलेले आहेत. आता 2 शेवटच्या एंडपर्यंत आहेत, तर त्या आम्ही निकाली काढतो, तोडून टाकतो आहेत. आणि आता हे समोर बघता आहात तुम्ही, ते काम आता तोडण्याचं काम पूर्ण झालेलं आहे. अजून 2 बाकी आहेत, तर ते आज दिवसभरात ते पूर्ण होईल. आणि पुन्हा ह्या जे गटारावर झाकणं नाही आहेत, हे समोर जे मोठी मोठी दुकानं आहेत, शोरूम मोठे मोठे सजलेले आहेत, परंतु पावसाळ्यात ह्या झाकणापायी काहीतरी दुर्घटना घडू शकते. या अनुषंगाने ह्या दुकानवाल्यांनाही समज देण्यात आलेली आहे की ही झाकणं बसवणं गरजेचं आहे, अन्यथा आपल्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येईल असेही त्यांना सांगण्यात आलेलं आहे. आज हे जे यांचं बिल्डिंगवाल्यांचं अधिकृत बिल्डिंग आहे, त्यांचे जे काही मटेरियल बाहेर पडलेलं आहे त्या बाबतीतही त्यांना नोटीस दिलेली आहे की बाबा हे धुळीचा त्रास लोकांना, नागरिकांना, चालणाऱ्या रहिवाशांना त्रास होऊ नये या दृष्टिकोनातून माझी कारवाई चालू आहे. आणि पावसाळ्यात हे कोणालाही त्रासदायक होऊ नये या गोष्टीचा माझे प्रयत्न आणि काम जसं आयुक्त महोदयांनी दिलेले निर्देश आहेत त्याप्रमाणे ही कारवाई सतत चालू राहणार.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.